तर नवरात्र, देवी, स्त्री शक्ती आणि यामध्ये साधना करून आपण आपल्यातली शक्तीच ही वाढवतोय.
येस, अगदी बरोबर.
म्हणजे आपण आपल्यातलं देवी स्वरूप जे आहे ते आपण जागृत करतोय असंही आपण हे म्हणू शकतो.
देवीचं तत्व आपण जागृत करतो, आदिशक्तीचं तत्व जागृत करतो आपण आपल्या.
तत्व, बरोबर.
हां,
आणि म्हणून हे नवरात्रीचं खरं तर खूप जास्त महत्त्व आहे, पण ते योग्य पद्धतीने आपण हे आध्यात्मिकदृष्ट्या समजा आपण ते व्यवस्थित फॉलो केलं तर त्याचा आपल्याला शारीरिक, मानसिक आरोग्यावरती खूप चांगला उपयोग हा होऊ शकतो.
येस येस, अगदी बरोबर. येस,
नवरात्री नंतर येतो दसरा.
बरोबर.
दसऱ्याच्या दिवशी आपण रावण दहन करतो आणि महिषासुराचा सुद्धा वध हा केलेला आहे.
येस, हां,
तर मग ह्याचाही आपण काही म्हणजे याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
येस, अगदी फार सुंदर प्रश्न आहे आणि हे मी खूप वेळा ह्याचं मी कुठे ना कुठे मी याचं एक नॅरेशन केलेलं आहे आणि मला स्वतःला ते खूप भावतं की रावणाचा वध ही जे कन्सेप्ट आहे, तर रामांनी, प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला. मग आपण ते पुतळा जाळणं वगैरे हे जे जे काही पुन्हा आपण त्याच गोष्टीकडे की जे काही परंपरा आलेल्या आहेत ते प्रत्येक परंपरा, प्रत्येक रीती ही आपल्या आयुष्याशी निगडीत आहे, आपल्या ग्रोथशी निगडीत आहे, आपल्याला काहीतरी शिकायला मिळतंय त्याच्यातून, पण आपण ते बघत नाहीत. फॉरेनच्या लोकांनी ग्रंथांचे सार तिकडे घेऊन गेले आणि इम्प्लिमेंट केले आणि आपल्याकडे फक्त ग्रंथ आणि पुस्तकच राहिली, फक्त गोष्टी, त्यातलं सार मात्र आपण हरून बसलो.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी सार घेतलं. That's why they are ahead of us right now. तर सार हे आहे की राम आणि रावण हे आपल्या शरीरात आहेत.
हम्म.
माझ्यामध्येच राम आहे आणि माझ्यामध्येच रावण आहे.
हम्म. हम्म.
तर जे आपण आता साधनेचा विचार केला की जे आपण मेडिटेशन केलं, जे आदिशक्तीची उपासना केली, आणि तो रावण म्हणा किंवा महिषासूर म्हणा, ते दोन्ही असुरच होते, ते दोन्ही आपल्याच आतमध्ये आहेत.
हम्म.
आणि दोघांचे एक कॉमन कॅरेक्टर होते रावणामध्ये आणि महिषासुरामध्ये, तो म्हणजे अहंकार.
हम्म. हम्म.
हा कॉमन फॅक्टर की आम्हाला कोणी मारू शकत नाही.
हम्म.
आणि महिषासुर होता की असंच सगळ्या राक्षसांनी केलं की आम्हाला स्त्री काहीच करू शकणार नाही.
हम्म.
ह्याच्यात खूप काही गोष्टी एकत्रित आणलेल्या आहेत आपल्या संस्कृतीने, की देवीने सर्वात पहिला जो अवतार घेतला महाकालीचा, त्यात शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर अशांचा वध केला. तो देवीने केलाय, देवाने का नाही?
हो. हम्म.
त्याच्या मागे पण काही विचार कोणी करत नाहीये.
हम्म.
पण जर तुम्ही बघितलं की देवींच्याच देवीनेच अवतार घेतलेला आहे, महादेव करू शकत होते, नारायण करू शकत होते, तर त्याच्या मागचं लॉजिक पहिलं हे आहे की ते असुर जे होते
हम्म. हम्म.
त्यांनी अमरत्व मागण्याच्या उद्देशाने वर मागितला की सगळ्या शक्तींपासून आम्हाला अमरत्व मिळावं, म्हणजे आम्हाला अभय मिळावं. पण त्यांनी स्त्रीला त्यातनं सोडून दिलं. का? स्त्री अबला आहे, ती आपल्याला काय करू शकणार आहे. आणि ही एक प्रकारची पुरुषी मानसिकता किंवा पुरुषप्रधान जी स्त्रियांवर अन्यायकारी आहे, स्त्रीला अबला समजून तिच्यावर अत्याचार करणाऱ्यांचा जो जो काही एक गट आहे सर्वत्र अख्ख्या पृथ्वीवर, मी सगळ्या पुरुषांना याच्यात अजिबात धरत नाहीये, पण काही असे आहेत काही प्रमाण की ते पुरुष स्त्रीला अबला समजतात, असहाय समजतात, अत्याचार करतात, केवळ उपभोग घेण्याची वस्तू समजतात. हेच त्या असुरांनी केलं होतं आणि त्याचं नियंत्रण करण्यासाठी देवीनी दुर्गा रूप घेतलं, चंडी रूप घेतलं. तर असा जो असुर आहे तो असुर म्हणजे काय, की पूर्वीच्या काळी ते असुर होते, आपण सगळं ऐकलेलं आहे. ते असुर आजही आहेत प्रवृत्तींच्या रूपानं, विचारांच्या रूपानं. जे काही गैरप्रकार आपण बघतो, एक काही लोक जे पुरुषांकडनं केल्या जातात ते पुरुष का करतात, तर त्या प्रवृत्ती त्यांच्यामध्ये आहेत, त्या असुरी प्रवृत्ती आहेत. मग राम आणि रावण पण तोच कन्सेप्ट आहे आणि देवीने केला महिषासुराचा वध हा पण तोच कन्सेप्ट आहे की त्यातला पहिला पार्ट, दोन्ही याचं मी वेगळ्या पद्धतीनं एक्सप्लेनेशन देईन. रामही माझ्या आतमध्ये आहे, रावणही माझ्या आतमध्ये आहे. आणि ज्यावेळी माझ्या आतील रामतत्व, रामा प्रभू रामचंद्रांचं एक पहिलं एक कॅरेक्टर होतं महत्त्वाचं, ते म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम. राम म्हणजे मर्यादा, ते पुरुषांनी आतमध्ये आणलं पाहिजे. प्रत्येक पुरुषांनी काय स्त्रीने पण प्रत्येकाने आत आणलं पाहिजे. मग आतमध्ये आपल्या अहंकार आहे, अज्ञान आहे, षडरूपू आहेत, हे सगळे काय आहेत? हे रावणाचेच प्रकार आहेत. आणि सर्वात शेवटी अहंकार आहे, ते रावणाचंच प्रतीक आहे. तर नऊ दिवस साधना करून आपण आपल्या आतमधल्या रामाला जागवायचंय, जागृत करायचंय, त्या प्रभू रामचंद्राला जागवायचंय, रामतत्वाला जागवायचंय आणि रावणाला जाळून टाकायचंय. हे त्या साधनेचं क्रक्स आहे, कंक्लुजन. मग जो दहाव्या दसऱ्याच्या दिवशी जो आपण रावणाचा पुतळा आणि ते दहा शिरा असतात ते जाळतो, तर ते प्रतीक आहे. ॲक्च्युली ह्या दहा दिवसांमध्ये आपणच आपल्या आतमधले रावणाला जाळलं पाहिजे, आणि आतील प्रभू रामचंद्राचं जे रामतत्व आहे त्याला जागृत केलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे इथे आपण हे म्हणू शकतो की म्हणजे आपल्या आतमध्ये ज्या काही भीती आहे, अ, भीती आपण स्वतःला कमी लेखतो, म्हणजे बीइंग एक हां, बरोबर.
हा एक येस, सगळ्या नकारात्मक भावना, दहा तोंड काय आहेत ते?
हं.
अहंकार आहे, अज्ञान आहे, लालच आहे, मोह आहे, माया आहे, क्रोध आहे, वासना आहे, आसक्ती, सगळ्या गोष्टी त्या सगळी शिरं त्याचीच त्यांनीच भरलेली आहेत.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तर त्या साधनाच्या मार्फत जसं आहार, विहार, विहार म्हणजे कुठे जाणं, म्हणजे आपण फक्त चांगल्या ठिकाणी जायला पाहिजे, हॉटेल पबमध्ये ऐवजी मंदिरात जावं, सात्विक ठिकाणी जावं, ते पण गरजेचं.
हं. हं. हं.
ह्या दहा दिवस ठीक आहे, वर्ष आपण करू शकत नाही, वर्षातले दहा दिवस तर करू शकतो, हीच साधना आहे.
हं. हं. हं.
आणि जसं आपण म्हणतो की देवीने महिषासुराचा वध केला, तर तो सुद्धा अहंकारचाच नाश आहे.
हं. हं. हं.
की ज्यावेळी व्यक्ती साधना करते त्यावेळी कुंडलिनी मूलाधारातून वर प्रवास करत वर येते आणि इथे आज्ञाचक्र इथे शिव विराजमान आहेत.
शिवतत्वाकडे, हो. हं.
इथून इथं हा जो आहे इथपर्यंत आपली जी आहे ही पंचमहाभूत पण इथेच आहेत.
हं.
इथपर्यंत जी काही पाच चक्र आहेत ती कुंडली भेदत भेदत येते आणि इथे आल्यानंतर शिवशक्तीचं मिलन होतं आणि इथून आपलं प्रोजेक्शन चालतं, इथून आपलं इन्फ्लुएन्स चालतो, जे काही आपल्या आयुष्यात दिशा मिळते.
हं. हं. हं.
आपण हिप्नॉटिझम करताना काय करतात, इथे इथे संमोहित केलं जातं, आज्ञाचक्र तुमचं कंट्रोलमध्ये घेतलं जातं.
हं, हं. हं. बरोबर.
एक्झॅक्टली तर बाह्य शक्तींनी ह्या नकारात्मक ऊर्जांनी आपला आज्ञाचक्र वश केलेले, म्हणून व्यक्ती वाईट प्रवृत्तींच्या आहारी जातो, म्हणून कुठेतरी तो भोगवादी झालेला आहे, चंगळवादी झालेला आहे, सेवा साधना ह्या चांगल्या सन्मार्गावरून तो लांब गेलेला आहे, कारण हे चक्रच कॅप्चर केलं गेलेलं आहे.
हं, हं. हं.
मग ज्यावेळी ती कुंडली प्रवास करत करत वर जाते, इथं शिवशक्तीचं मिलन होतं, इथं त्या अज्ञानारूपी महिषासुराचा वध होतो आणि नंतर इथून इथे प्रवास होतो सहस्रापर्यंतचा, तिथे माणूस समाधी अवस्थेला प्राप्त होतो.
हं, हं, हं. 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 हा खूपच एक अ, वेगळा अँगल, वेगळा विचार हा मिळालेला आहे आज.
Yes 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 yes
आणि अ, म्हणजे संपूर्ण म्हणजे नवरात्र, साधना, दसरा ह्याचा आपण कशा वेगळ्या पद्धतीने विचार केला पाहिजे, हा एक अ, वेगळ्या पद्धतीने समजलंय आणि ते समजा आपण फॉलो केलं तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा हा सगळ्यांनाच दिसून येणार आहे.
exactly, बरोबर, येस येस, शंभर टक्के शंभर टक्के येस.